सरत्या वर्षात स्थानिक गुन्हे शाखा व तुमसर पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत रिव्हॉल्वर, चार काडतुसांसह चौघांना अटक केली आहे. ही धाडसी कारवाई मंगळवारला दुपारी भंडारा शहरातील शीतलामाता मंदिराजवळ करण्यात आली. यात दोन जण फरार असल्याचेही पोलीस सूत्रांनी सांगितलंय. तुमसर येथे पंचवीस सप्टेंबरला नईम शेख यांची हत्या करण्यात आली होती. आज अटक केलेल्या आरोपींचा या हत्याकांडाशी कनेक्शन आहे का, याचाही शोध घेण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे शाखा व तुमसर पोलिसांनी काही अज्ञात गुंड प्रवृत्तीचे इसम भंडारा शहरात असल्याची माहिती मिळाली. उल्लेखनीय म्हणजे मंगळवारी दुपारच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखा व तुमसर पोलिसांनी केलेल्या कारवाईत पकडण्यात आलेले चारही इसम हे तुमसर येथील रहिवासी होते. भरगच्च वस्तीतून जात असताना घडलेल्या कारवाईने खळबळ उडाली. वर्षभरात खुनाच्या तब्बल पंचवीस घटना व खुनाच्या प्रयत्नाच्या घटनातही वाढ झाल्याचे दिसून आले. सरत्या वर्ष संपायला पाच दिवसांचा कालावधी शिल्लक असतानाच रिव्हॉल्व्हरसह चार जिवंत काडतुसे या चौघांच्या ताब्यातून जप्त करण्यात आली. सर्व चारही व्यक्ती तुमसर येथील रहिवासी आहेत. एखाद्या मोठ्या घटनेला अंजाम देण्यासाठी तर भंडारा शहरात आले नव्हते, याचाही तपास पोलीस करीत आहेत. या कारवाई दरम्यान फरार असलेल्या दोन इसमांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांचे पथक त्यांच्या मागावर आहे. भंडारा पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत अटकेची कारवाई सुरू असल्याने अटक केलेल्यांची नावे उपलब्ध होऊ शकली नाही.